श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत आपल्याला काय काय सेवा करायची आहे, तसेच आपल्याला रामरक्षा जे आहे ते कशा प्रकारे सिद्ध करायचे आहे, किती वेळा म्हटल्याने रामरक्षा सिद्ध होत असते आणि रामरक्षा म्हटल्याचे काय काय फायदे आहेत, ही बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा आहे आणि त्या दिवसापासून चैत्र नवरात्र सुरू होत असते. तिलाच रामनवरात्र असे सुद्धा म्हणतात, कारण या कालावधीत प्रभू श्री रामचंद्रांनी दुष्ट रावणाचा वध करून सीतामाता आणि लक्ष्मणसह चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत आगमन केले होते. तो दिवस उत्सवासारखाच साजरा करण्यात आला होता. अयोध्यावासियांनी दारोदारी गुढ्या उभारल्या होत्या. तोरण बांधून, रांगोळ्या काढून, सजावट करून श्रीरामाचे स्वागत केले होते. गुढी हे श्रीरामाच्या विजयाचे प्रतीक म्हणून उंच बांधली गेली. तेव्हापासून हा कालावधी श्री राम नवरात्र म्हणून सुद्धा साजरा होऊ लागला. यंदाही आपण श्री राम नवरात्र साजरी करणार आहेत. त्याचबरोबर आता या रामनवमी निमित्त आपल्याला सेवा काय करायची आहे, तर ती सेवा काय आहे, तर आपल्याला या काळामध्ये रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. श्री रामनवमी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, तर यासाठीच आपल्याला पाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे. ते अतिशय प्रभावशाली आहे. जर कोणाला वाचायला अडचण येत असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला हळूहळू जमेल, पण प्रयत्न आवर्जून करा. रोज तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे. श्री रामनवमी आहे म्हणूनच नाही तर रोजच्या आपल्या जीवनातील कुठल्याही प्रहरी आपण रामरक्षा म्हटली तरी सुद्धा प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होत असते. तुम्ही घरात एकटे आहात, रामरक्षा म्हणा. कुणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात, रामरक्षा म्हणा. तुमचे मुलं अभ्यास करत नाही, चिडचिडपणा करत असतात, हट्टीपणा करत असतात, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे रामरक्षा आहे. त्यांना घेऊन तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ऐकलं तरी हरकत नाही. कुमार वयातील मुलांनी तर रामरक्षा नित्याने अवश्य म्हणायचे असते, त्यामुळे त्यांच्या वाणीवर पण योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ती आपली सदा सर्व काळ रक्षण करत असते. वृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्यांच्यापासून निश्चित त्यांना फायदा होत असतो. कुठल्याही संकटात असाल तर तुम्हाला फारच निगेटिव्ह वाटतंय, तर खूप वाईट वाटतंय, एकटं वाटतंय, रामरक्षा म्हणा. रामरक्षा स्त्रोत हे अतिशय प्रभावशाली स्त्रोत आहे. त्यासाठीच तुम्हाला रोजच्या आपल्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला रामरक्षाचं पठण आवर्जून करायचं आहे. आपल्या घरामध्ये रामरक्षा स्तोत्राचं पठण झालंच पाहिजे.
त्याचबरोबर आता रामरक्षा आपल्याला कधी आणि किती वेळा म्हणायची, ती आपल्याला सिद्ध कशी करायची, तर बघा रोज रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने रामरक्षा सिद्ध होत असते. किंवा मग तुम्ही गुढीपाडवा ते रामनवमी ह्या काळात जर दररोज तेरा वेळा रामरक्षा म्हटली तर ते सुद्धा सिद्ध होत असते. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने आपण या रामरक्षाचे वाचन करून नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षाचं पाठ म्हणायचं असतं. याचा सुद्धा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. रामरक्षा हे स्त्रोत अत्यंत प्रभावी असते. रामरक्षा पठण करण्याचे अनेक फायदे आहेत. अशुभ शक्तींपासून आपला बचाव करत असते. त्याचबरोबर कर्जमुक्ती, तुमच्यावर काही कर्ज झालेला आहे तर त्यातून तुम्हाला मार्ग मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही रामरक्षा पठण करू शकतात. त्याचबरोबर रामरक्षेमध्ये प्रत्येक अवयवाचे स्वतंत्र पाठ आहेत. त्या त्या पाठाचे सतत पठण केल्याचे त्याचे स्वतंत्र फलित आपल्याला मिळत असतं. श्री रामरक्षा या शब्दाचाच अर्थ रक्षण करता राम असा आहे. प्रभू रामचंद्राच्या मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्राचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. गुढीपाडव्यापासून तर रामनवमी म्हणजेच काय तर नऊ तारखेपासनं नऊ एप्रिल ते सतरा एप्रिल या काळामध्ये आपल्याला आवर्जून श्री राम रक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. नित्य नियमाने केल्या तरी सुद्धा चालेल, पण या काळामध्ये आवर्जून तुम्हाला एकदा का होईना आवर्जून तुम्हाला तुमच्या घरामध्ये श्री राम रक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.